शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने महाबळेश्वर पाचगणी रस्ता निकृष्ट दर्जाचे महाराष्ट्र शासनाच्या गलथान कारभारामुळे गेल्या दोन महिन्यांपूर्वी पूर्ण केलेला रस्ता निम्म्या पावसातच वाहून गेल्याने जागोजागी खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले असून यामुळे वाहन चालक व प्रवाशांना आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. या खड्ड्यामुळे अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली असून या निकृष्ट दर्जाच्या तयार केलेल्या रस्त्याच्या कामाच्या विरोधात महाबळेश्वर पाचगणी नाकिंदा बस स्थानकाजवळ रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेना उबाठा जिल्हाप्रमुख सचिन मोहिते, सुधीर राऊत, माजी जिल्हाप्रमुख राजेश कुंभारदरे, नंदकुमार घाडगे, यशवंत घाडगे, सागर धोत्रे, महिला आघाडी जिल्हाप्रमुख राजश्री भिसे इत्यादी उपस्थित होते. बांधकाम अभियंता महाबळेश्वर यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन थांबवण्यात आले. या आंदोलनात तालुका प्रमुख संतोष जाधव, महाबळेश्वर शहर प्रमुख राजाभाऊ गुजर, अभिषेक शिंदे, आकाश साळुंखे, अमोल साळुंखे, उस्मानभाई खारखंडे, शंकर ढेबे, गोपाळ लालबेग, राजेंद्र पंडित, राजेश साळवी, शहानवाज खारखंडे, दीपक ताथवडेकर, अरुण बावळेकर, जितेश कुंभारदरे व महिला आघाडीच्या सुजाता मोरे, लक्ष्मीबाई मालुसरे, शिल्पा ठक्कर, वसुधा बगाडे व स्थानिक नागरिक उपस्थित होते.
खड्डेमुक्त रस्ता, खड्डेमुक्त रस्ता, आवाज कुणाचा?
अरे बीजेपी बीजेपी चिल्लाओगे, अब अब चिल्लाओगे, आवाज कुणाचा? शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा, युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांचा.
अरे या खोके सरकारचं करायचं काय? जय महाराष्ट्र. मी सचिन मोहिते, शिवसेना जिल्हा प्रमुख सातारा. आज महाबळेश्वर या ठिकाणी आमचे माजी जिल्हा प्रमुख बंडाशेठ कुंभारदरे, यशवंतजी घाडगे, नंदकुमार घाडगे या सर्वांच्या सूचनेनुसार आणि सर्वच पदाधिकारी, महिला आघाडीच्या पदाधिकारी असतील, युवा सेना असेल, फादर बॉडसेल, सर्वच जणांनी महाबळेश्वरचा अत्यंत ज्वलनशील प्रश्न आज प्रशासनाच्या अनोख्या आंदोलनातून प्रशासनाच्या लक्षात आणून दिलेला आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना या रस्त्यांची खळग्यांची जाणीव नाहीये. ते विमानानं, हेलिकॉप्टरनं येणं जाणं करणारे आदर्श आणि कृतिशील आणि अत्यंत अद्ययावत असे शेतकरी आहेत, त्यांना रस्त्यांची जाणीव नाहीये. पण सर्वसामान्य माणसाला रस्त्यात खड्ड्याचा काय त्रास असतो याची नक्की जाणीव आहे.
आणि या गोष्टीचा त्रास सामान्यांना होत होता. ही गोष्ट लक्षात घेऊन वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे आज या ठिकाणी आंदोलन झालेलं आहे आणि अधिकाऱ्यांनी मान्य केलेलं आहे की ठेकेदाराला ते काळ्या यादीत टाकणार आहेत आणि संबंधित ज्युनियर इंजिनियर जे होते त्यांची संपूर्ण चौकशी लागेल. क्वालिटी कंट्रोल विभागानं कशा पद्धतीनं खोटे अहवाल दिले त्यांची चौकशी लागेल. ही लेखी आश्वासन त्यांनी दिल्यानंतर आम्ही लोक आज आमचं आंदोलन या ठिकाणी मागं घेत आहोत. हा शिवसेनेचा विजय आहे, उद्धव साहेबांच्या विचारांचा विजय आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.